नमस्कार. आता ऐनवेळी ईश्वरीने येऊन अर्णवला ऑफिसमध्ये आणलेलं असतं. आता अर्णव लगेच तयार होतो आणि प्रेझेंटेशन द्यायला जाणार असतो. तोपर्यंत इथे आता ऑफिसमध्ये ईश्वरी देखील आलेली असते आणि प्रेझेंटेशनसाठी ज्या स्टॅच्यू तयार केलेले असतात ते स्टॅच्यू ती बघत असते आणि चुकून तिचा धक्का लागतो आणि ते सगळे स्टॅच्यू खाली पडतात आणि ते सगळं विस्कटून जातं. आता तेवढ्यात तिथे अर्णव येतो आणि अर्णव म्हणतो, काय केलंस तू हे, मूर्ख आहेस का? आता प्रेझेंटेशन कसं द्यायचं, असं आता कसं मिळणार मला हे करोडोंचं कॉन्ट्रॅक्ट? जर मला हे कॉन्ट्रॅक्ट मिळालं नाही ना तर याद राख. आता ईश्वरी खूपच घाबरते. अर्णव जाऊन प्रेझेंटेशन देत असतो आणि नंतर म्हणतो, मी तुम्हाला इथे आता प्रात्यक्षिक त्याचं नाही दाखवू शकत. तेवढ्यात लगेच ईश्वरी तयार होऊन येते आणि म्हणते दाखवू शकतो. आणि तिथल्या सगळ्या स्टाफच्या मुलींना ती छानपैकी असं इंडियन स्टाईलने तयार केलेलं असतं, अगदी त्या मराठमोळ्या पद्धतीने तयार झालेल्या असतात आणि ते तिथे बघून सगळ्यांना धक्का बसतो. आता जसे स्टॅच्यू बनवलेले असतात तसंच ती सगळ्या मुलींना तयार करते आणि स्वतःही बनते आणि त्या सगळ्यांना स्टेजवर आणते. आता ते मोठे साहेब आलेले असतात, ते बघून त्यांना खूपच ते आवडतं. ते म्हणतात, तुमचं प्रेझेंटेशन अप्रतिम होतं, आम्हाला खूप आवडलं, खूप भारी होतं. म्हणून ते मोठं कॉन्ट्रॅक्ट ते अर्णवच्या सात्विक फॅशनला देतात. आता कॉन्ट्रॅक्ट मिळाल्याबरोबरच अर्णवला खूपच आनंद होतो. त्याचा आनंद गगनात मावेनासा होतो, कारण ती माणसं खूप मोठी असतात आणि खूप मोठं कॉन्ट्रॅक्ट मिळालेलं असतं. आता त्यात काही का होईना थोडा वाटा हा ईश्वरीचा असतो. आता हे अर्णवला समजतं की तिने असं प्रेझेंटेशन दिल्यामुळे त्या सरांना ते खूपच भावलं आणि आपल्याला हे कॉन्ट्रॅक्ट मिळालं. आता ईश्वरी मागे रूममध्ये जाते, तिथे लावण्या येते आणि लावण्या म्हणते, मूर्ख आहेस का गं तुला, तू तुला एवढी अक्कल नाही, तु तुला आज ए आरने ऑफिसमध्ये येऊ नकोस असं सांगितलं होतं. आज फक्त ऑफिसमध्ये क्लासी लोक येतील, देसी नाही. तू का आलीस इथे? तुझी लायकी नाही म्हणून तुला आज ए आरने बोलावलं नव्हतं, तरी तू आलीस, का आलीस इथे? तेव्हा ईश्वरी म्हणते, मी आली, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? ईश्वरी उलट बोलल्यामुळे लावण्याला राग येतो. लावण्या ईश्वरीवर हात उचलणार तोच तिथे अर्णव येतो आणि लावण्याला म्हणतो, लावण्या स्टॉप it. आता लावण्याला राग येतो कारण ईश्वरीला मारण्यापासून त्याने थांबवलेलं असतं. आता अर्णव येतो आणि ईश्वरीचं खूप अभिनंदन करतो. ते बघून लावण्याचा नुसता जळफळाट होत असतो. लावण्या रागाने तिथून निघून जाते. आता ईश्वरी म्हणते, हा भडकूचन एवढं चांगलं पण बोलू शकतो, मला हे कधी वाटलंच नाही. आणि ईश्वरी सुद्धा तिथून निघून जाते. आता अर्णव घरी येतो आणि घडलेला सगळा प्रकार आजीला आणि बहिणीला सांगतो. आता दोघीही खूप खुश होतात ईश्वरीवर आणि आजी म्हणते, बघितलं का अंजली, हे सगळं ईश्वरीमुळे झालं आहे. ईश्वरीमुळे आज आपल्या चिंटूला एवढं मोठं कॉन्ट्रॅक्ट मिळालं. तेव्हा अंजली म्हणते, हो ना, पण हे आपल्या चिंटूला कुठे कळणार? काय रे चिंटू, आज ईश्वरीमुळे तुला एवढं मोठं कॉन्ट्रॅक्ट मिळालं आहे. तेव्हा अर्णव म्हणतो, ए ताई, तू तिला ना सगळ्याच गोष्टीत एकदम पाठिंबा देऊ नकोस. यात तिचं काय आहे, तिनेच माझे स्टॅच्यू बिघडवले म्हणून तिला तसं प्रेझेंटेशन द्यावं लागलं. तेव्हा लगेच अंजली म्हणते, तसं नाही अर्णव, तिने तसं प्रेझेंटेशन दिलं म्हणून त्या सरांना ते जास्त भावलं, तुझ्या लक्षात येतंय का? तेव्हा लगेच अर्णव तिथून निघून जातो. इकडे मात्र लावण्या ईश्वरीच्या नावाने नुसते शंख बोलत असते आणि वल्लरीला खूप काही बोलत असते. वल्लरीला सुद्धा राग आलेला असतो. आता लावण्या आणि वल्लरीचा प्लॅन ईश्वरीने चांगलाच हाणून पाडलेला असतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.